जॅज मेकओव्हर आणि दिशा फाउंडेशन आयोजित बेस्ट मेकअप आर्टिस्ट अवॉर्ड शो शहरात रंगला. यामध्ये जिल्ह्यातील मेकअप आर्टिस्टनी सहभाग नोंदवून सौंदर्य फुलवणाऱ्या कलाकृतीचे सादरीकरण केले. महिला दिनानिमित्त टिळक रोड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात महिलांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अभिनेत्री ऋतुजा बागवे आणि जॅज मेकओव्हरच्या संचालिका जस्मिन शेख यांच्या हस्ते महिला मेकअप आर्टिस्टना अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. आंतरराष्ट्रीय आर्टिस्ट कविता सरोदे, सविता मोरे आणि विद्या खोत यांनी मेकअपसाठी असलेल्या अद्ययावत तंत्रज्ञान आणि सौंदर्य प्रसाधनावर उपस्थित महिला आणि युवतींना मार्गदर्शन केले. सध्या फॅशनचे युग असून मेकअप आर्टिस्टना चांगली मागणी आहे. युवतींना करिअरच्या दृष्टिकोनाने या क्षेत्रात उत्तम संधी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमास सुमारे 500 महिला उपस्थित होत्या. मेकअप आर्टिस्टना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जस्मिन शेख यांनी शहरात राबवलेल्या उपक्रमाबद्दल सर्व मेकअप आर्टिस्टनी त्यांचे आभार मानले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.